हाय फ्रेंड्स, मी वर्षा सुनील भोसले. आज मी बनवणार आहे हिरव्या टमाट्याची भाजी, ती पण तव्यावर. तुम्ही नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर मस्त पोळ्या झाल्यात, त्याच तव्यावर मी मस्त कांदा आणि हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरची मी खूप कमी वापरली, कारण की मला लाल मिरची पावडर टाकायची. जिरं टाकायचं अगोदर विसरले होते, म्हणून जिरं टाकून घेतलं. साईडला छान परतवून घेतलं कांदा आणि हिरवी मिरची. त्यात आपला कच्चा टमॅटोसुद्धा टाकला आहे मस्तपैकी. मस्त हिरवागार टमॅटो आहे ना, असा टमॅटोची चटणी खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मस्तपैकी छान थोडंसं आता मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकलं आहे, थोडीशी हळद आणि थोडंसं मिरची पावडर मी आता ॲड करणार आहे, किचन किंग मसाला. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे मस्त असं. आणि मी थोडंसं अर्धा मिनिट, एक मिनिटभर किंवा अर्धा मिनिटभर मस्त झाकण ठेवलं आहे. झाकण ठेवून मस्त आपली टमाट्याची चटणी किंवा भाजी छान तयार झाली. हिरवी कोथिंबीर टाकली, थोडेसे भाजलेले शेंगदाण्याचे आबडधोबड कूट केला. कोणते शेंगदाणे अर्धाले आहेत तर कोणते अख्खे आहेत. खूप छान अशी चटणी तयार झाली. चटणी भाजी काहीही म्हणा, एकदम सुपर टेस्टी. या खायला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.